पण म्हणून मी त्यांना घेऊन मी माझ्या फॅन्टसीज नाही ठरवत किंवा माझं काही हे नाही ठरवत की मी पण असंच करेन, याचं कसं सक्सेस झालंय मी पण तसंच, मला तसंच करायचंय, किंवा हिचं वर्क नाही झालं म्हणून मी असं नाही ठरवत की अरे बापरे बघितलं असं होतं, हे असं माझ्या बाबतीत झालं तर या झोनची मी नाहीये.
बरोबर.
मला काय वाटतंय आणि समोरचा आहे का तेवढा केपेबल, तो तेवढा त्याचं मुळात डोकं आहे का त्याला तेवढं, त्यावर त्याला मी प्राधान्य देईन त्या विचारांना.
बरोबर. बरोबर.
मी कोणाकडे बघून स्वतःचं लाईफ नाही ठरवणार, कधीच नाही. आणि मला आवडतं वेगळे डिसिजन्स घेऊन स्वतः काहीतरी, काय माहिती मला, मी आत्तापर्यंत तरी माझे डिसिजन्स मी घेते आणि मला माझ्या वडिलांनी तसं बनवलंय की मी मुंबईसारख्या ठिकाणी स्वतः स्वतःचं घर घेऊन इंडिपेंडंट राहतेय.
बरोबर.
सो मला नाही वाटत की मी अशी दुसऱ्याच्या विचाराने कधीच इन्फ्लुएन्स होईन, कधीच नाही होणार.
निश्चित, निश्चित. बरं, आत्ता एक प्रश्न मध्ये असाही विचारला, त्यामुळे तो खट्याळपणा थोडा मी करते. तू आत्ता म्हणालीस की इंडस्ट्रीतला किंवा इंडस्ट्री बाहेरचा, पण इंडस्ट्रीतलाच कोणी असेल ज्याने तुला विचारलं की बाबा लग्न करशील का, तर तन्वी त्या बाबतीत विचार करताना तिचा हे कसा असेल?
<laughs> आधी माझं असं होतं, खूपच आधी, म्हणजे 3-1 वर्षांपूर्वी जेव्हा मी या इंडस्ट्रीत अगदी नवीन नवीन आले होते, तेव्हा माझं ठरलं होतं की नाही बाबा बाकी सगळं ठीक आहे, इंडस्ट्रीतला नवरा नको, असं तेव्हा होतं.
हं. हं.
म्हणजे काही विचार करत नाही आपण, थोडी बालिशगिरी असते. तेव्हा मी ठरवलं होतं, पण आता माझं असं काही नाहीये. प्रोफेशनला घेऊन मी त्या व्यक्तीला नाही जज करणार, त्याचं प्रोफेशन काही असेल.
बरोबर.
मी अगेन तेच म्हणेन की दोघांच्या प्रोफेशनला इक्वल रिस्पेक्ट देणं महत्वाचं आहे.
बरोबर.
माणूस कसा आहे हे आधी माझ्यासाठी पहिलं येतं.
हं, हं.
सो बघू.
हं, हं. बरेचदा असं होतं ना, बऱ्याच इंडस्ट्रीमध्ये लिंकअप्सच्या गोष्टी रंगतात आणि हे होतात. तुला असा कधी या त्रासाचा सामना करावा लागलाय?
नाही नाही तू नाही, टचवूड अजून तरी नाही.
नाही लागला? कारण तू मला वाटतं एकतर आधीची पहिली सिरियल केलीस त्यात दोघेही मॅरिड होते, त्यामुळे तो संबंधच नव्हता.
हो हो हो
पण भाग्याच्या वेळेला विवेक होता जो अनमॅरिड आहे, तर अशा वेळेला असं झालंय कधी, अशी चर्चा रंगली आहे आणि विवेकच्या बाबतीत?
हा हो, ती तर खूप झाली ना चर्चा तेव्हा झाली. येस करेक्ट, तू बरोबर बोललीस.
हां, म्हणजे मला त्यावेळेचं इतकं मला आता लक्षात नाहीये, पण
नाही, अफेअर आहे हे लवकर कोणीतरी माझ्या घरी जाऊन सांगितलं एका व्यक्तीने तिकडे.
घरी कुठे आईला?
हा हा, कुडाळला.
हो.
म्हणजे कोण हे महाभाग आहेत मलाही माहित नाही. त्यांनी सांगितलं डायरेक्ट जाऊन की तुमची मुलगी लग्न करतेय ना विवेक सांगळे बरोबर. आई त्यांना बोलली तेव्हा असं काही नाहीये वगैरे, ती आम्हाला न सांगता असं काही करणार नाही वगैरे.
हं.
आईने मला नंतर हा किस्सा सांगितला की असं असं सांगायला आले होते. मग म्हटलं सांगायचं त्यांना पत्रिका तरी दाखवा, कधी काय तुम्ही ठरवलंय, कुठे करताय, तिला पण सांगा म्हटलं फोन करून. तर तेव्हा आमच्या सिरियलमध्ये आमचं लग्न ठरलं होतं आणि आम्ही रील्स बनवायचो ना, ते रील्स आता इतके तेव्हा ते इतके व्ह्यूज मिळाले होते आमच्या रील्सना आणि ते तसे असायचे.
ओ. हं, हं.
आम्ही शोधायचोही असे, काही काही लिहायचोही असे की ते मॅरिड कपलचेच असे असायचे.
हं, हं, हं.
सो तेव्हा ते खूप झालं होतं की हे लग्न करतायत का, लग्न करतायत का. अरे नाही, करायचं असेल तर मी तर अशी बिंदास सांगेन बाबा की हो आता बाबा डेट करते आणि लग्न करणार आहे बस. असा काहीतरी चोरी छिपे नक्कीच नाही.
हं, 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 हं. पण असं होतं ना बऱ्याचदा एकत्र काम केल्यानंतर खूप खूप वेळा असं वाटतं की हा माणूस चांगला आहे.
हां,
तर असं तुझ्या बाबतीत झालंय का, की बाबा लोकं म्हणतात ते विचार करायला हरकत नाहीये?
नक्कीच. नाही, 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 अजिबातच नाही.
<laughs>
तसा विचार मी नक्कीच नाही केला.
हं.
त्या विचार, कारण माहिती असतं जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा की हे क्षणिक आहे, हे टेम्पररी आहे, हे आपण काम करतोय, आत्ता सगळे चर्चा करतायत, उद्या काम बंद होईल, लोकांची चर्चा बंद होईल.
हं. हं, बरोबर. हं. बंद होतील. हं.
आणि तेच झालं ना, काम बंद झालं, आता कुठे कोण म्हणतंय.
बरोबर. बरोबर. हं.
जेव्हा ते काम सुरू होतं तेव्हा लगेच या आणि ह्या गोष्टी तर मी प्रत्येकाच्या बाबतीत ऐकल्या आहेत.
हं.
आता काय सगळेच जण एकमेकांना डेट करत बसत नाहीत ना.
नाही. बरोबर.
नवीन प्रोजेक्ट आला, अच्छा हिचं आणि त्याचं आहे का काही, मग कोणाचा दुसरा प्रोजेक्ट आला की त्यांच्याबद्दल.
हं.
माझ्याकडे ज्या कोणी अशा बोलायला येतात ना की एखाद्या फिल्मचं कुठलं तरी काहीतरी बघितलं आणि म्हटलं की यांचं अफेअर होतं असं ऐकलं की असं काही गॉसिप जरी आलं तरी मी पण म्हणते की अरे तुम्हाला माहिती आहे का कशावरून की ते खूप चांगले फ्रेंड्स नाही आहेत.
हं. हं, हं, हं. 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 बरोबर.
तुम्ही केवळ त्यांचं काहीतरी एक त्यांना वावरताना बघितलं यावरून तुम्ही जज करता की अच्छा ते डेट करतायत एकमेकांना.
बरोबर.
तर मला नाही वाटत की हे असं पास ऑन केलं पाहिजे अशा काहीतरी फेक इन्फॉर्मेशन्स नक्कीच.
हं, हं.
सो मी नाही त्याला फार भाव देत.
निश्चित. निश्चित. बरं आता तू मगाशी बोलता-बोलता मला म्हणालीस, की तुला नाटक करायचंय. तर मला नाट्यसृष्टीतले काही तुझे आवडते कलाकार जे आहेत आणि काही दिग्दर्शक ज्यांच्यासोबत तुला काम करायचं, अशी नावं पटकन कोणती सांगू शकशील?
हां हां, बापरे, काही जण चिडतील माझ्यावर जर नाव नाही घेतलं तर, पण खूप आहेत.
<laughs>
मला व्यावसायिक रंगभूमीवर काम करायचं आहे, मला प्रायोगिकवर काम करायचं आहे आणि लोकांना माहिती नाही की मी आधी नाटकच करत होते.
हं.
सो मला त्यांना हे लक्षात नाही येत की अरे ही पण नाटक करणारी आहे.
आणि थिएटरमध्ये मास्टर केलंस तू.
येस, मी हौशी रंगभूमीलाही काम केलंय.
हं.
आणि तेव्हा मला जेव्हा मी नागमंडल केलं होतं गिरीश कार्नाडांचं, अमित देसाई दिग्दर्शक होते आणि कुडाळच्या आमच्या बाबा वर्दम थिएटर्सचं ते नाटक होतं. आणि तेव्हा मला माझं पहिलं नाटक होतं ते 2 अंकी असं, म्हणजे खरं तर ते 3 अंकी नाटक आहे पण आम्ही 2 अंक केले होते.
हं. हं. हं.
आणि तेव्हा मला अभिनयासाठी रौप्य पदक मिळालं होतं महाराष्ट्र शासनाचं.
वाह! हं, हं, हं.
आणि तेव्हा असं झालं माझं की नाही, मला मग ह्यातच करिअर करायचं आहे. आणि मग मी MA theatre केलं. आणि पण मग काय माहिती आता सिरियल सुरू झाली आणि लोकांना विसरच पडला की ही नाटक पण करते. कारण एकदा सिरियल सुरू असली की नाही जमत खरंच करायला.
पण पहिलं नाटक झालं तर कोणत्या दिग्दर्शकासोबत करायला आवडेल? आणि पहिला सिनेमा?
आई ग, हे नाही सांगता येणार.
<laughs> नाही, नाही. पण हे सांगायला पाहिजे. असं कोणी रागवत नाही गं. एक ती आवड असते ना.
काय सांगू, काय सांगू.
आवड आहे बाबा याच्याबरोबर पहिला सिनेमा करायचा आहे.
पहिला सिनेमा तर पहिला सिनेमा अर्थात त्याच्यात माझं लीड नव्हतं.
Lead, lead.
अरे बापरे, पहिला तसा तर माझा एक सिनेमा झाला, लीड असा नाही झालाय, बट काय सांगू, प्रकाश कुंटे ज्यांच्याबरोबर, येस, त्यांनी मला खूप छान गाईड केलं होतं खरं तर.
हो.
त्यांनी सांगितलं मला की तू MA theatre कर, आणि मला त्या माणसाबरोबर, ते खूप कमाल डिरेक्टर आहेत, खूप कमाल.
वा. आणि नाटकामध्ये?
नाटक कोणाबरोबर खूप जण आहेत.
एखादं नाव कोणासोबत करायला आवडेल?
अरे बापरे, केदार शिंदे सर.
ओ, <laughs> केदार शिंदे आता लवकरच बऱ्याच नवीन गोष्टी करतायत.
<laughs>
आता जर ते ऐकतील तर कदाचित तुझ्यापर्यंत ते तुला फोनही येऊ शकतो.
Yes yes yes, please sir. <laughs> कारण जेव्हा मी पुन्हा सही रे सही परत एकदा बघायला गेले होते आत्ता रिसेंटली, म्हणजे ते तर नाटक किती वेळा आपण बघू शकतो, आणि मी सहज बघितलं आणि मला असं झालं की सर हा मास्टरपीस आहे म्हटलं, असा पाहिजे मला, असा करावा असा वाटतो.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
एक नट म्हणून अशी आपली भूक असते ना की मला असं पाहिजे यार, की असं काहीतरी काम मिळालं पाहिजे.
बरोबर. हम्म.
नक्कीच, नाही तर काय चंद्रकांत कुलकर्णी आहेत, बरेच आहेत, बरेच आहेत.
बरं, सही रे सही जर त्यांनी केलं, त्यात तुला जर ती मध्यवर्ती जी भूमिका आहे ती फिमेल ती मिळाली, तर इतर जे 3 जण आहेत ते कोण असावेत आत्ताच्या पिढीतले, तू काय सांगशील?
हा. हा.
<laughs> कारण ते ज्यांनी काम केलंय ते लिजेंड आहेत.
<laughs> नाही, मी म्हणेन मला ते करा आणि ही व्यक्ती कोणीतरी दुसरी घ्या, मी तो रोल नाही देऊ शकत कोणाला, बट ठीक आहे.
केदार शिंदेसोबत नाटक करायचंय म्हटल्यावर आता केदार शिंदेनी हे जर ऐकलं तर कदाचित तो गोल्डन चान्स तुला मिळू शकतो.